लुखामसल्याचे उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या आत्महत्या प्रकरणानं महाराष्ट्र हादरून गेलाय. लोककला केंद्रातील पूजा गायकवाड हिनं बोलणं बंद केल्यानं बर्गे यांनी टोकाचं पाऊल उचलल्याचं आतापर्यंतच्या तपासावरून स्पष्ट होत आहे. पण तपासात अजूनही काही गंभीर बाबी पोलिसांच्या निदर्शनास आल्यात, ज्यामुळे पूजा गायकवाडची मोठी अडचण होणार आहे. पूजानं पोलिसांना जबाब देताना गोविंद बर्गे यांच्याशी प्रेमसंबंध असल्याची कबुली दिली आहे. गोविंद बर्गे यांच्या भाच्याने तर माझा मामा दारू पित नव्हता, मग गाडीत दारू आली कुठून, गाडीतील डिझेल का संपलं होतं, गाडीची बॅटरी का उतरली होती, गाडीत तीस ते पन्नास लाख रुपयांची रोकड होती, ती गेली कुठं, असं अनेक प्रश्न उपस्थित केलेत. त्या दृष्टीने देखील पोलीस तपास सुरू आहे. मात्र अजूनही एका गंभीर प्रश्नाचं उत्तर पोलिसांना मिळालेलं नाही. काय आहे तो गंभीर प्रश्न आणि पोलीस तो कशा पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करतात? पूजानं पोलिसांना दिलेल्या कबुली जबाबात आणखी काय धक्कादायक आरोप केलेत हे आपण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. सोलापूरच्या माढा तालुक्यातील सासुरे गावात गोविंद बर्गे यांचा मृतदेह एका बंद कारमध्ये नऊ सप्टेंबर रोजी आढळून आला होता. त्यानंतर वैराग पोलिसांनी कुटुंबियांसमोर ही गाडी उघडून पाहिली असता बर्गे यांच्या डोक्यातून गोळी आरपार गेल्याचं निदर्शनास आलं. त्यांनी स्वतःहून गोळी मारून घेतली असा प्राथमिक अंदाज पोलिसांना आहे. मात्र या घटनेनंतर अनेक प्रश्न उपस्थित झालेत. त्यात गोविंद यांनी ज्या बंदुकीचा वापर केला ती बंदूक अनधिकृत असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. आता ही बंदूक आली कुठून याचा शोध पोलीस घेतात. त्यासाठी त्यांनी गोविंदचे कॉल डिटेल्स तपासणं सुरू केलंय. घटनेच्या अगोदर गोविंद कोणाकोणाच्या संपर्कात होता, त्याला ही बंदूक कोणी दिली, बंदूक देण्यामागे कोणाचा काही उद्देश होता का, हे पोलीस शोधून काढतील. त्यानंतरच ही घटना कशी आणि का घडली याचा उलगडा होऊ शकेल. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार गोविंद बर्गे यांनी पूजा गायकवाड हिच्या भावाला एक बुलेट आणि महागडे मोबाईल दिले होते, दागिनेही दिल्याचं बोललं गेलंय. तर पूजाला बार्शीत एक प्लॉट देखील घेऊन दिला होता. या प्लॉटचे आठ लाख रुपये झाले. त्याचा व्यवहार गोविंद आणि पूजा यांच्यात झाल्याचं बोललं जात आहे. पोलीस त्या दृष्टीने देखील तपास करतात. पूजाने गोविंदकडून दीड वर्षात किती रक्कम घेतली, गोविंदच्या आणि पूजाच्या बँक खात्याचे व्यवहार वैराग पोलिसांनी मागवलेत. त्यातून दोघांमधील आर्थिक व्यवहाराची माहिती देखील समोर येईल असं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय. दरम्यान गोविंद सोबत आपले संबंध होते, पण त्याच्या आत्महत्येमागे आपला काही संबंध नसल्याचं तिने चौकशी दरम्यान पोलिसांना सांगितलंय. दीड वर्षापूर्वी तिची गोविंद बर्गे यांची ओळख झाली होती. त्याने तिचा मोबाईल नंबर घेतला आणि दोघेही एकमेकांना रात्रंदिवस बोलू लागले. प्लॉटिंगचा व्यवसाय करणाऱ्या गोविंदकडे बक्कळ पैसा होता हे पूजानं हेरलं होतं. वाढलेल्या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. गोविंदचा तिच्यावर जीव जडल्याने तिच्यासाठी तो काहीही करायला तयार झाला. घरच्यांच्या विरोधात जाऊन गोविंद सारं काही करत होता. आता तिनं गोविंदच्या गेवराईचा बंगलाच मागितला होता, पण बंगला दिल्यावर बदनामी होईल म्हणून त्यानं नकार दिला होता. गोविंद तिला दुसरा बंगला घेऊन द्यायला तयार होता, पण पूजाचा हट्ट त्याच बंगल्यासाठी होता, अशी आतापर्यंतची माहिती मिळते. दरम्यान गोविंदनं स्वतःला संपवलं त्यावेळी पूजा ही तुळजाई सांस्कृतिक कला केंद्रातच होती असं देखील तपासातून समोर आलंय. हे कला केंद्र पारगाव येथून पाच किलोमीटर अंतरावर आहे. पिंपळगाव ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या या कला केंद्राला ग्रामपंचायतचा परवाना नाही असं देखील समोर आलंय.
मात्र या कला केंद्राचा परवाना सतरा जून दोन हजार पंचवीस रोजीच रद्द करण्यात आल्याचं पत्र वाशीचे तहसीलदार प्रकाश मेहत्रे यांनी दिलं होतं. वाशी ठाण्याच्या पोलिसांनी या कला केंद्राला अचानक भेट दिली असता त्या केंद्रात नियमांचं उल्लंघन होत असल्याचं अहवालात म्हटलंय. कला केंद्राच्या आवारात मद्य विकलं जात होतं, पारंपरिक वाद्यांऐवजी डीजेवर नाच केला जात होता असं त्या अहवालात नमूद करण्यात आलं होतं. त्यामुळे त्यांनी जून दोन हजार तेवीस मध्येच केंद्राचा परवाना रद्द केल्याचे उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना कळवलं होतं. गाडीत असलेल्या रोख रकमेबाबत बोलताना पोलीस निरीक्षक कुंदन गावडे म्हणाले, गाडी आम्ही नातेवाईकांसमोरच उघडली, त्यावेळी गोविंदा यांच्या खिशात नऊशे रुपये मिळून आले होते. या घटनेनंतर पूजा गायकवाड हिची देखील बाजू आता समोर आली आहे. तिच्या म्हणण्यानुसार गोविंदचे आणखी मुलींसोबत संबंध होते, त्यामुळेच मी त्याच्यासोबतचे संबंध तोडले होते. पूजाच्या या जबाबानंतर पोलिसांनी चार जणींशी चौकशी केल्याची माहिती मिळते. त्यांच्या चौकशीमुळे या प्रकरणाला अजून वेगळं वळण मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पूजा पोलिसांना म्हणाली, आपला या प्रकरणात काहीच संबंध नाही. मी गोविंदला चुकीच्या मार्गावरून दूर नेण्याचा प्रयत्न केला. गोविंद घरच्यांसोबतही विचित्र वागत होता. तोच मला गेल्या काही दिवसांपासून त्रास देत होता, म्हणूनच मी त्याच्यासोबतचे सर्व संबंध संपवून टाकले होते, असंही तिनं आपल्या बचावात म्हटलंय. दरम्यान पूजा कोण हे शोधण्यासाठी तिच्या इन्स्टा अकाउंटवर लोकांच्या उड्या पडल्यात. तिच्या रील व्हायरल होत आहेत. तिच्या फॉलोअरच्या संख्येतही वाढ झालेली पाहायला मिळते. दरम्यान गोविंद बर्गे यांना बंदूक कुणी पुरवली, त्या व्यक्तीचं नाव पुढे आलं तर अनेक गोष्टींचा उलगडा होणार आहे. शिवाय पूजाने दिलेल्या जबाबात गोविंदच्या इतर मैत्रिणी कोण, तहसीलदारांनी परवाना रद्द केल्यानंतरही ते केंद्र सुरूच कसं काय होतं, यात दोषी कोण, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.